लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा फटका तुम्हालाही बसू शकतो, कारण या निर्णयात एक दोन नाही तर तब्बल 5 लाख लाडक्या बहिणींचा समावेश आहे. खुद्द महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनीच हे जाहीर केलंय. नेमकं काय घडलंय तर पाहूया. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. सरकारला जवळपास 5 लाख लाडक्या बहिणी दोडक्या झालेल्या आहेत. या सगळ्यांचेच लाडक्या बहीण योजनेचे पैसे आता थांबवले जाणार आहेत. कारण ठरलं आहे ते म्हणजे सरकारतर्फे केले गेलेली छाननी. निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना जाहीर झाली आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी सुरुवात झाली. प्रत्येक महिन्याला महिलांच्या खात्यात थेट लाभ जमा होत होता. महिन्याकाठी येणाऱ्या या रकमेचा चांगलाच परिणाम दिसत होता. साहजिकच घोषणा झाल्यानंतर अनेक महिलांनी योजनेसाठी अर्ज केला. यात 21 ते 65 वयोगटातील महिलांना सुरुवातीला महिन्याकाठी 1500 रुपये दिले जात होते. एकूण लाभार्थ्यांची संख्या ही 2 कोटी 34 लाख होती. निवडणुकीत हीच लाडकी बहीण योजना ही कळीचा मुद्दा ठरली. सत्ताधारी पक्षांनी महिन्याकाठी मिळणारी रक्कम वाढवण्याची घोषणा केली, तर विरोधात असणाऱ्या महाविकास आघाडीतल्या पक्षांनी देखील याच धर्तीवरती योजना जाहीर केली. कोण जास्त पैसे देतंय याची एक स्पर्धाच या दरम्यान आपल्याला पाहायला मिळाली. निवडणुकीपूर्वी राबवल्या गेलेल्या या योजनेचा फायदा अर्थातच सत्ताधारी पक्षाला झाला. यंदा मतदारांची एकूण टक्केवारी वाढली आणि या टक्केवारीत आणि वाढलेल्या मतदारांच्या रांगेत महिला मतदारांचा प्रामुख्याने समावेश होता. प्रामुख्याने मराठवाड्यात आणि विदर्भात महिला मतदारांची संख्या ही लक्षणीय ठरली. निवडणुकीदरम्यान चर्चेत असलेल्या सगळ्याच मुद्द्यांवरती लाडक्या बहिणींनी मात केली. पण निवडणूक झाली आणि आता 1500चे 2100 होणार म्हणता म्हणताच या योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी करण्याची घोषणा झाली. लाभार्थ्यांनी पात्र नसल्यास अर्ज स्वतःहून मागे घ्या असंही सरकारतर्फे सांगण्यात आलं. आणि आता एकूण लाभार्थ्यांमधून तब्बल 5 लाख लाडक्या बहिणींना वगळण्यात आल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी जाहीर केलंय. या 5 लाख महिलांमध्ये तुम्ही आहात का हे पाहायचं असेल तर यापैकी कोणत्या निकषांमध्ये तुम्ही बसता हे पडताळून पहा. अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांची संख्या आहे 2,30,000. तर ही योजना 21 ते 65 वर्षांच्या महिलांसाठी असून 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला लाभार्थी ठरलेल्या महिलांची संख्या आहे 1,10,000. याशिवाय ज्या कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी आहे किंवा त्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी आहेत अशांनी स्वइच्छेने योजनेतून नावे मागे घेणाऱ्या महिलांची संख्या आहे 1,60,000. अशा एकूण 5 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत. अपात्र ठरण्यासाठी सरकारने छाननी करताना कोणत्या बाबी लक्षात घेतल्या त्याही पाहूया. अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार 2.5 लाखांपेक्षा ज्यांचं उत्पन्न अधिक आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ज्या महिला लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यासाठी गेलेल्या आहेत, तसंच ज्यांनी 2 ते 3 वेळा अर्ज दाखल केलेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. तर काही महिलांना आता 1500 ऐवजी 500 रुपयांचा लाभ दिला जाणार आहे. या महिला कोणत्या आहेत तर पाहूया. महाराष्ट्रात PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना 12,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. राज्यात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी महिला शेतकऱ्यांना आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1500 ऐवजी 500 रुपये मिळणार आहेत. यासाठी जवळपास 65 लाख महिला लाभार्थ्यांची पडताळणीही करण्यात आलेली आहे.
पिवळे व केशरी रेशनधारक 1.5 कोटी आणि त्याचसोबत नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे 19 लाख लाभार्थी वगळले तर जवळपास 65 लाख महिला लाभार्थी राहतात. त्या सर्वांच्याच अर्जांची छाननी ही सरकारकडून करण्यात आलेली आहे. आता अपात्र महिलांची घोषणा झाली असली तरी यापूर्वी या सर्व महिलांना लाभ हा दिला गेलेला आहे. निवडणुकीच्या तोंडावरती तो वाढवून 2100 करण्याची घोषणा देखील झालेली आहे. पण 2100 रुपये दिले जात नसतानाच आता 5 लाख महिलांना वगळणं जाणं म्हणजेच निवडणुकीच्या तोंडावरती फायदा घेण्यासाठी सरकारने ही योजना आणल्याची टीका केली जात आहे. तेव्हा पडताळणी का झाली नाही आणि दिले गेलेल्या निधींचं पुढे काय असा सवाल उपस्थित केला जात आहे. तुम्ही लाभार्थी ठरला असाल तरी या योजनेचे निकष नक्की तपासून पहा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.